चेहऱ्यावर माऊलीला पाहिल्याबरोबर हास्य उमटलं. घरात धावत गेले, तेवढ्यामध्ये घरातला काका बाहेर दणकन दरवाजा आपटतो, दार लावतो जोरात. माऊली पुढच्या घरी जातात. काकू काय म्हणतोस बाळा? रुक्मिणीचा मुलगा ना तू? हो ना काकू, थोडीशी मदत पाहिजे. बाळा काही खायला नाही? नाही, मला खापर पाहिजे. बाळा दिलं असतं रे, पण घरातून ताकीद आहे, संन्याशाच्या मुलांना उभं करायचं नाही असं म्हणतात. असं करता करता दोन चार घरं फिरले, कुंभारवाडा आला. कुंभारवाड्यात आल्यानंतर डोळ्यासमोर आपल्या डोळ्यात पाणी आणलेली बहीण माऊलींना आठवली, खापर मिळेल का मला? डोळ्यात डबडबत्या अश्रू आहेत. अंतकरणापासून आवाज दिलाय. एका कुंभाराला दया आली, छोटस खापर घेतलं, माऊलींच्या हातात दिलं. माऊलींना मोठा आनंद झाला. खाण्यासाठी नाही मागितलं होतं, फक्त मातीचं खापर मागितलं होतं. ते खापर घेऊन माऊली आपल्या घराकडे निघाले सिद्धबेटाच्या दिशेने. तोपर्यंत विसोबा खेचर यांच्या घोड्यांचा टापांचा आवाज आला, टप टप टप. माऊलींजवळ तो घोडा उभा राहिला. काय रे, चोचले वाढले तुमच्या जिभेचे? पुरणाच्या पोळ्या खायच्या तुम्हाला, मांडे खायचे? संन्यासाच्या कार्ट्यांना काय एवढे चोचले पाहिजेत? बापाने संसार करून संन्यास घेतला, पुन्हा संन्यास घेऊन संसार करतो. हे कार्टे कुणास ठाऊक काय करणार आहेत? लात मारली त्या घोड्यावरून, टाच मारली त्या खापरावर, दणकन ते खापर फुटलं, खाली पडलं. तसेच माऊली रडत निघाले, धावत गेले आपल्या पर्णकुटीच्या दिशेने. मुक्ताई विचार करतायत, दादा आला माझा. पण मुक्ताई आपल्याजवळ येण्याच्या आधीच ज्ञानोबाराय त्या ताटीमध्ये शिरतात, आतून ताटी लावून घेतात, उमसे देऊन रडतायत. अतिशय लाल बुंद डोळे झालेत, अगदी सापाने फुतकार मारावे तसं ज्ञानोबारायांचं नाक अतिशय लाल बुंद झालेलं आहे. संताप दिसतोय आज पहिल्यांदाच माऊलींच्या चेहऱ्यावर संताप दिसतोय. त्यावेळी आमच्या मुक्ताबाई आईसाहेब सांगतात, ज्ञानदादा अरे खापर नाही मिळालं तर काय झालं, का रडतोस, का चिंता करतो एवढी? नको चिंता करू, अजिबात विचार करू नको. मला आठवतो आपल्या आईने आपल्या चारही भावंडाचे लाड पुरवण्यासाठी काय नाही केलं. समाजाने तर वाळीत टाकलं आपल्याला. साऱ्या गावाच्या शेवटी जणू टाकाला वाळीत, असे दिव्याचा प्रकाश पऱ्हाटीच्या झोपडीत, चिंध्या बाजाराची कपडे झाली प्रपंचाची होळी, भर दिवाळीच्या दिवशी माय ढसा ढसा रडली. तुझ्या माझ्या अश्रूंना पुसण्यासाठी आपल्या आईने आपलं आयुष्य पुसून टाकलं. त्यांचं बलिदान व्यर्थ जाऊ नाही द्यायचं दादा. दादा, जर आग विझवायची असेल ना तर आग विझवण्यासाठी तेल नाही टाकावं लागत, आग विझवण्यासाठी पाणी टाकावं लागतं. आणि तुम्ही काय सर्वसामान्य आहात का? योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा, विश्वरागे झाले वन्ही, संती सुखे व्हावे पाय. माऊली माऊली माऊली. काय त्याग असेल आमच्या संतांचं आयुष्यात. आमच्या घरातल्या पूर्वजांच्या सातव्या पिढीचं नाव आम्हाला समजत नाही, माहित नाही. आमच्या घरात दोन म्हाताऱ्यांव्यतिरिक्त तिसऱ्या म्हाताऱ्याचा फोटो लावत नाही, पण आजही माऊलींचा सदा हरिपाठ हृदयाशी लावला तरी अंतःकरणाला बळ मिळतं, ताकद मिळते. किती संसार फाटका असू द्या तरी फाटका संसार असणारी ती लोहाराची बायको ती ऐरण खालीवर करत असताना, आकाशाकडे पाहत असताना, त्या निरभ्र आकाशातल्या त्या स्वच्छ असणाऱ्या निर्मळ असणाऱ्या आकाशाकडे पाहत असताना त्यातल्या भगवान परमात्म्याला प्रार्थना करते. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. आ लक्ष्मीच्या हातातली चौरी व्हावी वर खाली, आ इडा पिडा जाईल दुरी धनी मातृ वाघावाळी माझा देवा असू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ए ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. कीर्तनातून काय मिळतं आम्हाला? तर कीर्तनातून आम्हाला आत्मबळ मिळतं. काय मिळतं? आत्मबळ मिळतं. शारीरिक बळ तुम्हाला काजू बदाम पिस्ता खाल्ल्यानंतर.
तर मिळेल, पण मोठमोठ्या पैलवानांना आम्ही आत्महत्या करताना पाहिलंय, मोठमोठ्या सत्ताधारी माणसांना आम्ही व्यसन करताना पाहिलं. विचारलं का पिता तुम्ही काय एवढं व्यसन करतात, म्हणजे टेन्शन जातो. पण खरं सांगू, आमच्या वारकरी संप्रदायामध्ये असं औषध आहे, असं औषध आहे की ते औषध घेतल्यानंतर संसाराचं व्यसन सुटून जातं, संसाराचं व्यसन सुटून जातं सज्जन हो. आणि ते संसाराचं व्यसन ज्यांच्यामुळे सुटतं ना त्यांना साधू संत म्हणतात, त्यांना ज्ञानोबाराय म्हणतात, त्यांना तुकोबाराय म्हणतात, त्यांना सद्गुरुदेव महाराज म्हणतात. आणि आज ज्ञानोबाराय म्हणतात की या संसाराची सत्यता मी पाहिली. अभंगाचं शेवटचं चरण. हा जो काही दिसणारा संसार आहे हा बाजार सुद्धा एक दिवस थांबणार आहे, बाजार सुद्धा संपणार आहे. मला असं वाटतं माऊलींचा सांगण्याचा अर्थ असा होता की बाजारातले तुम्ही नक्की संपणार आहात. विठ्ठल विठ्ठल. हम्म, जळी बुड बुडे देखता देखता क्षण न लागता दिसेनासे तैसा हा संसार पाहता पाहता. किती किती गोड सांगतात आमचे नाथ महाराज, गोड वर्णन करतात सज्जन. जळी बुडबुडे देखता देखता, ज्या पद्धतीने पाण्यावरचा बुडबुडा डोळ्याला दिसतोय पण किती वेळ टिकेल याची गॅरंटी आहे का? अजिबात नाही. मला एक सांगा, तुमच्यापैकी कुणी असं स्टॅम्प पेपरवर लिहून देऊ शकतं का मला, मी आठ दिवस जिवंत राहणार? हा, आठ दिवस जाऊ द्या, मी पाच मिनिटं जिवंत राहणार हे सुद्धा कोणी लिहून देऊ शकत नाही. चलो मुसाफिर बिस्तर बांधो, गाड़ी आने वाली है, राम नाम का टिकट निकालो, घंटी बजने वाली, पाप पुण्य का गाँव देख कर इधर उधर हो जाती है, राम नाम का टिकट निकालो, घंटी बजने वाली है. किती गोड सांगतात. हम्म, कुछ पल की जिंदगानी एक रोज सबको जाना, परसों की तू क्यों सोचे, पल का नहीं ठिकाना, मलमल के तूने अपने तन को जो है निखारा, इत्रों की खुशबू से महके शरीर सारा, काया खाक होगी ये बात ना भुलाना, परसों की तू क्यों सोचे, पल का नहीं ठिकाना, क्षणभंगुर नाही भरोसा, वारे सावध तोडा माया आशा, काही न चले मग गळा पडेल फासा, पुढे हुशार थोरा मेला.
क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का.
देती नहीं साथ देती नहीं साथ देती नहीं वो किसी का, क्या भरोसा है इस जिंदगी का, क्या भरोसा है इस जिंदगी का.
सर्व कळतं आम्हाला. आया यो जाएगा राजा रंक फकीर, कोई सिंहासन चढ़ चला कोई बांध गया जंजीर. कबीर महाराज म्हणतात, चलती चाकी देख के दिया कबीरा रोय, दो पाटन के बीच में शाबूत बचा न कोय. ऐका बरं, मोठी गंमत आहे. कबीर महाराजांनी आपल्या मुलाला सांगितलं, बाळा कमाला, ती आजीबाई ना जात्यावर दळण दळत होती. वरची तळी, खालची तळी, मधल्या दाणांचं सगळं पीठ होत होतं. कमाल विचारतो, बाबा मग यात काय तुम्ही का रडतायत? म्हटले वरची तळी जन्म आहे, खालची तळी मृत्यू आहे, मधली तळी मधला जो कार्यक्रम चालतो तो आयुष्य आहे. त्या आयुष्याच्या जात्यामध्ये दाण्यांसारखे सगळे जीव पिसले जात आहेत, सगळे काळाच्या पडद्याच्या आड जात आहेत, पण सगळं आयुष्य असेच येतात आणि असेच जात आहेत ना, म्हणून मला वाईट वाटतं. का कोणी परमार्थ करत नसेल? का कोणाला देव प्राप्त करण्याची अपेक्षा होत नसेल? का कोणाला भगवंताला समजून घ्यावं अशी प्रवृत्ती होत नसेल? अरे ज्याने आपल्याला जन्म दिलाय, कमीत कमी त्याच्या उपकारातून उतराई होण्याचा तर प्रयत्न झाला पाहिजे. त्यावेळी कमालाने आपल्या वडिलांना सुंदर उत्तर दिलं, पिताजी चिंता मत करो, चाकी चाकी सब कहे, खीली कहे ना कोय. चाकी चाकी म्हणजे काय? जात जात, जन्म मरण जन्म मरण हे सगळ्यांना सगळ्यांना कळतं, पण खीली कहे ना कोय, जो मधला खुंटा असतो ना, हा, चाकी चाकी सब कहे खीली कहे ना कोय, जो खीली से भिड़ गया उसका बाल न बाका होय. किती गोड उत्तर दिलं सज्जन हो. जो त्या संतांच्या शब्दांपर्यंत, वचनापर्यंत, मधल्या खुंट्यापर्यंत पोहोचला ना, काळ त्याचं काहीच करू शकत नाही. कारण तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. जर तुम्ही ज्ञानोबारायांचा उपदेश ग्रहण करण्याची इच्छा जरी व्यक्त केली तरी माऊली तुमचा बोट धरून तुम्हाला त्या वाटेपर्यंत नेतील सज्जन. कारण माऊलींनी आपल्या श्रीगुरूंकडे तुमच्यासाठीच मागितलं, जे खळांची व्यंगटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांची. कधी कधी मनात प्रश्न येतो की साधू संतांना हे जग दुःख हे कळालं, आम्हाला का नाही कळत?
बरं, जसे ते जन्माला येतात तसे आम्ही पण जन्माला आलो. जसं आमचं रक्त लाल आहे तसं त्यांचं सुद्धा. का असे साधू संतांचं रक्त हिरवं पिवळं गुलाबी असं काही असतं नाही ना. जसे आपण आईच्या उदरातून आलो तसे तेही आले. आपलं जसं शरीर आहे तसं त्यांचं पण शरीर आहे. आपला जसा संसार आहे तसा त्यांचा सुद्धा संसार आहे. मग तरी सुद्धा आमच्यापेक्षा संत एवढे श्रेष्ठ का? का ते आमच्यापेक्षा श्रेष्ठ असतील? लक्ष देऊन ऐका महिला मंडळ. घरामध्ये काय झालं, किराणा संपला होता आणि तेवढ्यामध्ये आमच्या काका साहेबांनी, आता आपलं नरडाणा जवळ आहे, हायवे इथे येणारे जाणारे पाहुणे इथे चालूच असतात. चौली चौफुलीवर एका पाहुण्यांची गाडी दिसली, चांगली मोठी गाडी भरलेली होती, डायरेक्ट चारशे सात ती गाडी दिसली आणि आमच्या दादाने पाहुण्यांना पाहिलं, म्हणे हो आप, आपण इथला जोडे ना सोयरा, तुम्ही आमना गाव ओलांडी चालणार, चला म्हणे घरीच चला. डायरेक्ट चारशे सात भरून पाहुण्यांची गाडी दारापुढे लावली. बायकोला आवाज दिला, अगं पटकन चहा ठेव, पाहुणे आलेत. तिने किचन मधून डुंकलं, दोन नाही चार नाही दहा नाही, आता पन्नास जण लय होणार. त्याला पाहिल्याबरोबर तिने कबशीचं शिका असं आपटलं जोरात त्यांना का. मोठा धमाका झाल्याबरोबर याच्या लक्षात आलं काहीतरी गडबड आहे. घरात गेला, तिला म्हणे बघ विनाकारण काय आदळ आपट करू नको, तुला फक्त चहा ठेवायला सांगितलं, मी तुला स्वयंपाक करायला नाही सांगितलं. ती म्हणे चहा मग काय टाकू, म्हणजे म्हणजे साखर संपली. मग अगं म्हणे काय एवढं विशेष आहे, साखर कशापासून बनते? म्हणे ऊसापासून. हे बघ आपल्या मागच्या दारी मी साठल्यावर ऊस टाकेलेत म्हणे, असं म्हणतस ना तुम्हाकडे, कितला ऊस आणलेत, हा डायरेक्ट गाड असं रचून आणलेलं आहे म्हणे, एवढे ऊस मी मागच्या दारी टाकलेत, दन्ना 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 कोयता घे, तुकडे कर आणि मस्त पातेल्यात चहा ठेव. जमेल का असं तुम्हाला? तुमले जमी ऊसनी चहा जमी? बरं साखर कशापासून बनते? घरबिडी घ्यात का? साखर ऊसापासूनच बनते, पण ऊसाचा चहा बनत नाही. तसंच आहे सज्जन हो, ज्या पद्धतीने तुमच्यामध्ये देव आहे, संतांमध्ये देव आहे. बघा बरं मला काय सांगायचंय, का संत आपल्यापेक्षा विशेष असतात त्याचं कारण मला तुम्हाला सांगायचंय. जर भगवान परमात्मा गीतेत म्हणतात ममैवांशो जीवलोके जीवभूता सनातन मनःषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. मी चराचरामध्ये वास करतो, म्हणजे जो मी आहे तो तुमच्यात आहे, यांच्यात आहे, यांच्यात आहे, यांच्यात आहे, सगळ्यांमध्ये आहे. सर्व घटी रामदेहा देही एक सूर्यप्रकाशक सहस्र रश्मी. जर सर्व ठिकाणी तो ओतप्रोत भरून उरलेला आहे, मग तरी ही संत आमच्यापेक्षा श्रेष्ठ का? त्याचं कारण आहे सज्जन हो, ज्या पद्धतीने उसामध्ये साखर सर्वत्र आहे, पण उसाचा चहा बनत नाही. कारण चहा ठेवण्यासाठी उसातून साखरेचं प्राकट्य करावं लागतं. काय करावं लागतं? उसातून साखर प्रकट करावी लागते, प्राकट्य करावं लागतं. त्या पद्धतीने परमात्मा, ईश्वर, देव तुमच्या माझ्या सगळ्यांमध्ये आहे, साधू संतांमध्ये आहे. फरक एवढाच आहे, तुमच्यात असूनही त्याचं प्राकट्य नाहीये आणि साधू संतांमध्ये आहे आणि आहे याचं प्राकट्यही त्यांना आहे, म्हणून आपल्यापेक्षा ते विशेष आहे. ठरव. मग उपदेश करण्याचा अधिकार कोणाला आहे? अनुभवाले अंगा ते या जगा देतसे. माझ्या ज्ञानोबारायांनी ज्या अर्थी संसाराचा उपदेश केला त्या अर्थी त्यांना तो अधिकार आहे का? शंभर टक्के आहे सज्जन, शंभर टक्के आहे. सोळा वर्षाच्या ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहावा हा त्यांचा प्रताप आहे. सोळा वर्षाच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा नावाचा किल्ला जिंकून स्वराज्याचं तोरण बांधावा हा त्यांचा प्रताप आहे. सोळा वर्षाच्या शंकराचार्यांनी अहम ब्रह्मास्मि आत्मानं ब्रह्म तत्त्वमसि ब्रह्म ब्रह्मविद ब्रह्मैव भवती एवढं प्रगाढ आणि प्रचंड अद्वैत सिद्धांत समाजाला सांगावा हा त्यांच्या आयुष्याचा कळस आहे. सोळा वर्षाचे शंकराचार्य अद्वैत सिद्धांत मांडतात, सोळा वर्षाचे ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ लिहितात, सोळा वर्षाचे छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याचं तोरण बांधतात. मला सांगा, आपला सोळा वर्षाचा मुलगा काय करतो? हा, तो वरून म्हणतो सोळा वरीस, हा त्याला कथा तरी कपाशीने गाडी बिडी भरा धाडत जाऊ, कसाला रिकामा ठेवतोस? इतकं वाईट आहे सज्जन, फार अवघड आहे. आमचा सहसा रात्रीचाच प्रवास असतो. रात्री दीडला दोनला हायवेवर तरुण मुलं बिड्या फुकत चालत असतात, डोलतात, त्यांना दुसरा वळतो, तिसरा बाजूला सरकतो. इतकी वाईट आपल्या तरुणांची अवस्था फार विचित्र झाली. भारत देशाला तरुणांचा देश म्हणतात आणि ज्या देशातला तरुणच गोवा, मावा, गांजा, विडी, सिगारेट याच्यामध्ये जर लिप्त असेल तर त्या देशाचं काय होणार आहे, काय भविष्य घडणार आहे? देशाचं सोळा ज्यांच्या पोटी जन्माला आला ना त्यांना सुद्धा पश्चाताप होतो जेव्हा अशा अवलाद जन्माला येते तेव्हा त्या मायबापाला सुद्धा पश्चाताप होतो की नसता आला तेवढं परवडलं असतं. सज्जन हो, एकच जन्माला आला, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
छत्रपती शिवाजी महाराज की माझ्या देवाचं नाव
एकच जन्माला आला सज्जन हो, पण असा जन्माला आला म्हणून जन्माला गावा घालावा एकच, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. किती धन्यता देतात साधू संत आमच्या ज्ञानोबारायादी चारही भावंडांना. उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, ऐसी चराचरी कीर्ती ज्यांची तेही निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान. अशा अशा पद्धतीने गोड त्यांचं कौतुक केलं जातं. ऐका, संतांना संसारातलं दुःख दिसलं, आपल्याला तेच दुःख सुख वाटतंय. त्याचं कारण आहे विषय विषयाचा परिपाडू, गोड परमार्थ लागे कडू आणि कडू विषयाची गोडू झाला जीवाशी. ऐका, दृष्टांत जुना आहे पण आठवला म्हणून सांगते. झालं असं, सासूबाईने जावायला पत्र पाठवलं. पूर्वीचा काळ होता, पत्र पाठवलं, जवाई बापू काही करा पण तुम्हाला आमच्याकडे मुक्कामाला यावंच लागेल. लग्नाला चार वर्ष झाले, तुम्ही का अजून सासरवाडीला भेटणार नाही, काही करा पण या. लागल्यास मुलीला नाही आणलं चालेल पण तुम्ही या. जावाने पत्र वाचलं तर दोन चार मित्रांनी पण पाहिलं, मित्र खुश झाले. म्हणे का रे तुझी सासू एवढं प्रेम करते तुझ्यावर, इतका जीव लावते बिचारी तुला, आणि मुलीला नाही आणलं चालेल पण तुम्ही या, इतका आग्रह. चाल म्हणे तुला बाळा आम्ही बरसू पण आमले बी नाही, तुला मी आमना बी नंबर लाग जाई बेटी घेतली एखादी. असं असे जो कोण कोणत्या बजेटमध्ये कोण कोणत्या बजेटमध्ये अशा पद्धतीने ते चार मित्र आणि जावई बापू असे पाच जण आले सासरवाडीला. सासूबाईला आनंद झाला. सासूबाई इतकी खुश झाली, इतकी खुश झाली, जावायला पाणी देतानाच म्हणते, पाहुणा तुम्ही येवायत म्हणून मी म्हैसले चार दिन झालं पाणी पाजून म्हणे. का बर? म्हैसले दूध घट्ट द्यायला पाहिजे. चार दिवसापासून पाणी पाजलं नाही कारण जावायला मस्तपैकी बासुंदी खाऊ घालायची होती. आणि आता सासूबाईने दूध बीत काढल्यानंतर काजू बदाम पिस्ता बिस्ता एकदम बासुंदी बनवायला सुरुवात केली. पूर्वीचा काळ बिचारी चुल्यावरच स्वयंपाक करत होती. चारही मित्र गप्पांमध्ये रंगलेत. जवाई बापू खूप कौतुक करतोय सासूबाईचं. आम्ही मामी, अरे अरे अरे, आम्ही मामी म्हणजे साक्षात जगदंबाच. वा काय प्रेम आहे माझ्या सासूबाईचं, इतकं प्रेम इतकं प्रेम. मी आल्याबरोबर ते टॉवेल नवा आणते, बेडशीट नवीन टाकते, नवीन फॅन, नवीन गालीचा, नवीन कूलर, नवीन एसी, जावयासाठी सगळं नवीन नवीन नवीन. ती शेजारना घरनं मागिले पण जवाईले पुरच करी. इतकं कौतुक असतं त्या जावयाचं. आणि कौतुकाच्या गप्पा करत असताना तो मधल्या खिडकीतून असं ढुंकून ढुंकून सासूबाईकडे पाहत होता. पूर्वीच्या काळी किचन आणि हॉलच्या मध्ये भिंत असायची, त्या भिंतीला खिडकी ठेवायची. आता पण काही लोक ठेवतात. तर ते खिडकीमधून तो असा कॉटवर बसून बसून त्या सासूबाईकडे पाहायचा, इकडे मित्रांजवळ गप्पा मारायचा, सासूबाईचं कौतुक करायचा. मित्र म्हणायचे काय भाग्यवान, काय भाग्यवान म्हणे, उईगे बोलतो ना आमनं काय होस नाही काय नाही. उभा राहा बेटा, सरळ उभा राहा. हा, तुला काय बनायचंय मोठं झाल्यावर? हा बोल ना. मोदी?
काय? ओहो, इंडियन आर्मी, छान छान, वा वा. बनशील ना पण? बट हा दात पडतीन तू ना एकदा, त्या परत उगतीन, मग तू तयारी लाग. छान. एकदा असं एका मुलाला विचारलं नाही, बाळू तुला काय बनायचं? तो म्हणे ताई खरं सांगू, मला पहिले नवरदेव बनणं म्हणे, कारण वकील, डॉक्टर, इंजिनियर सगळं माणूस बनतो, पण नवरदेव केव्हा बनते बनेल याची काही गॅरंटी नाही, म्हणून पहिले नवरदेव बन जाव, नंतर बाकीला बनवू. असा तसंच तो हौशीतला तो जवाई होता, खूप कौतुक होतं त्याला. आणि गंमत अशी झाली, पावसाळ्याचे दिवस, ओलं सरपण होतं, सासूबाईचं फू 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 करणं चालू होतं. याच्या मनात अगदी प्रेमाचा असा ऊत आलेला होता आणि फू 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 करता करता तो नाकमा एकदम संगळी जायला होता, आईस्क्रीमना गोळा. फू फू करता करता त्या नाकातल्या श्रीखंडाने बासुंदीमध्ये आत्महत्या केली. झालं असं, सासूबाईला करण लागलं. सासूबाई म्हणे आता जे हुईगे ते हुईगे, जरा फेकी दिली तर म्हणे म्हैसनं चार दिन बलिदान वाया जाईल. म्हणून सासूबाईने डोळे मिटले, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. बस बासुंदी आणि तो नाकातला श्रीखंड एक झाला, अवघा रंग एक झाला, अगदी पिवळा पिवळा दिसू लागला, अगदी अगदी छान असा तो बासुंदीचा कार्यक्रम. तिकडून खिडकीतून जावई बापूचं गंमत पाहणं चालू आहे. जवळ पै मतारणी शिंकवणी तेव्हापासून.